Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
गेली दहा वर्षांपासून आपल्या चोवीस तास सेवेत असलेले अत्यावश्यक व तत्पर सेवा देणारे माऊली ॲक्सिडंट व मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल आळेफाटा डिजिटल यंत्र सामुग्रीसह आपल्या सेवेत सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. सर्व सुविधायुक्त अत्याधुनिक अस्थिरोग विभाग, मेडिसिन विभाग, मेंदू मणके विकार विभाग, जनरल सर्जरी विभाग, स्त्रीरोग विभागासह सुसज्ज ऑपरेशन थिएटर्स, अंतर्रुग्ण बाह्यरुग्ण विभाग, सर्व सुखसुविधा असणारे अतिदक्षता विभाग, सुसज्ज operation theatres, emergency medical service, digital X-ray, computerised pathology laboratory, जलद ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध. आमचा पत्ता मातोश्री प्लाझा, आळेफाटा, पुणे नाशिक रोड, तालुका जुन्नर. संपर्क डॉक्टर महादेव वाणी, डायरेक्टर, माऊली हॉस्पिटल, आळेफाटा, नव्याण्णव सत्तर शहाण्णव बावीस एकोणसाठ व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याहत्तर चौदा चौदा.
अकोले तालुक्यातील पठार भागातील बेलापूर गावच्या शिवारात दहा ते बारा शेतकऱ्यांच्या कृषी पंपाच्या केबली चोरी झाल्याची घटना शुक्रवार दिनांक सहा जुलै रोजी सकाळी नऊ वाजताच्या सुमारास उघडकीस आली आहे. बेलापूर परिसरातील शेतकरी अरुण गबाजी फापाळे, संजय भाऊसाहेब महाले, संदीप हरिभाऊ महाले, ज्योती संतोष फापाळे, रवी हंडे, दिनकर दत्तात्रय महाले, महेश सदाशिव फापाळे, अशोक केरभाऊ फापाळे, योगेश चंद्रकांत फापाळे, गुलाब कमळू महाले, दत्तात्रय आप्पा फापाळे, निलेश शिवराम महाले, प्रकाश पोपट फापाळे यांच्या कृषी पंपाच्या केबली कट करून केबली सोलून त्यातील तांब्याची तार चोरून लंपास केली आहे. चोरी झाल्याने मोठे आर्थिक नुकसान झालंय. या परिसरात शेतकऱ्यांच्या शेतातील विहिरी, बोरवेल तर धरण परिसरातील केबली, मोटारी, स्टार्टर चोरीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. केबल चोरीच्या प्रकाराने शेतकरी वर्ग पुरता हैराण झालाय. चोरी गेलेली केबल शेतकऱ्यांना परत नवीन खरेदी करून पुन्हा बसवली की पुन्हा चार पाच दिवसात चोरी की होत असल्याने शेतकरी वर्ग आक्रमक झालाय. तर पोलीस प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करूनही कारवाई होत नसल्याने पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. तालुक्यापासून पठार भाग चाळीस किलोमीटर दूरवर असल्याने पोलीस प्रशासनाच्या नजरेआड या भागात अवैध धंद्यांना सुगीचे दिवस आलेत. जसे जसे अवैध धंद्यांमध्ये वाढ होत आहे त्याच पटीने चोरीच्या घटनांमध्ये देखील मोठी वाढ होत चालली आहे. या परिसरात मटका, जुगार सारखे धंदे नव्याने सुरू झालेत, तर जेवणावळीच्या हॉटेलच्या नावाखाली अवैध देशी विदेशी बनावट दारू विक्रीचा धंदा जोरात सुरू झाला आहे. गावोगावी गल्ली बोळात छुप्या मार्गाने अवैध दारू विक्री केली जाते. या अवैध धंद्यांमुळे किरकोळ कारणावरून वाद, हाणामाऱ्या, कौटुंबिक भांडणे यात वाढ हो झाली आहे, तर सामाजिक सलोखा बिघडलाय. तर कायदा व सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजलेत. बुरटे चोर मात्र चोऱ्या करतात व त्याच पैशावर मौज मजा करतात.
अशीच चर्चा आता नागरिकांमध्ये जोर धरू लागली आहे. सध्या बाजारात तांबे धातूला चांगला बाजारभाव असून शेतकऱ्यांच्या कृषी पंपाच्या केबली कट करत त्या जागेवर सोलून त्यातील तांबे काढून घेत प्लास्टिक आवरण जागेवर सोडले जात आहे, तर मोटारी उचलून नेऊन त्यातील तांबे काढून आवरण फेकून दिले जात आहे. शेतकऱ्यांचे ठिबक, पाईप, शेतमाल यांचे नुकसान केले जात आहे. या सर्व प्रकाराने शेतकरी वर्गाला केबली मोटारी काढून ठेवावी की काय असा प्रश्न पडला आहे. तर हे भुरटे चोर चोरी केलेलं तांबं कुणाला विक्री करतात हा एक चौकशीचा भाग बनलाय. चोरी केलेलं तांबं भंगारवाल्यांना तर विक्री केले जात नाही ना? या विक्रीवरती बक्कळ पैसा कमवतात व त्या पैशावर मौज मजा करतात अशी चर्चा शेतकरी वर्गात रंगू लागली आहे. वारंवार होणाऱ्या चोरीच्या घटनांनी शेतकरी वर्गाचे अतोनात नुकसान होत आहे, तर शेतकऱ्यांचे हाल होत असून शेतकरी वर्ग आक्रमक झाला आहे. या सर्व चोरांचा बंदोबस्त करण्यात यावा. भंगारवाले यांची चौकशी करून चोरीचे तांबे खरेदी करणारे भंगारवाले ताब्यात घ्यावेत, अवैध धंद्यांवर अंकुश ठेवावा अशी मागणी विकास क्रांती सेना समाजसेवक भगवानदादा काळे, दत्तात्रय महाले, लहू नाना काळे, हौशीराम गोपाळे, सुरेश खेबडे, सतीश गाजरे, प्रवीण महाले, मतू महाले, उत्तम कोकाटे, प्रकाश फापाळे आदी ग्रामस्थांनी केली आहे. अकोले पोलीस प्रशासनाने या भुरट्या चोरांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा, त्यांच्या मुसका आवळून त्यांना जेरबंद करावे, अवैध धंद्यांवर कारवाई करावी, अन्यथा या मागणीसाठी पोलीस प्रशासनाच्या विरोधात रास्ता रोको आंदोलन करण्या करण्यात येणार असल्याचा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिला आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Akole. नाव सांगा तुमचं.
तुळशीराम भाऊराव गोपाळे, बेलापूर बदली, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
काय घटना घडली रात्री?
रात्री आमची बोरची मोटर अ, केबल चोरीला गेली. अ, या आठवड्यात अ, ही दुसरी चोरी आहे.
म्हणजे पहिली एकदा गेली होती चोरीला?
पहिली एकदा गेली, एक आठच दिवस झाले, परत टाकली, परत नवीन आणली आणि परत चोरीला गेली.
हं.
तर ह्या चो चोऱ्यांचा अ, बंदोबस्त केला पाहिजे पोलिसांनी. पोलिसांना वारंवार तक्रार देऊनसुद्धा काय पो चोर पकडले गेलेले नाही आणि लवकरात लवकर त्यांचा ब चोरट्यांचा बंदोबस्त लावा, कारण प्रत्येक शिवारामधली आज दहा दहा जणांच्या मोटरी, केबली, मोटर चोरीला जातात. बरं, त्यातले तांबे काढतात, जागेवर सोलतात, तांबे बिंबे घेऊन अ, चोर फरार होतात. पण याची दखल आतापर्यंत कोणीच घेतलेली नाही. शेतकरी अ, शेतकऱ्यांना ते टाकणं गरजेचंच आहे. आज मी आज आठ दिवस नाही टाकली, परत टाकून दिली, परत चोरली आणि ती बरं केबल ती महाग महागडी केबल आहे. तर याच्यावरती सर्व पोलीस स्टेशननी, आणि पोलीस स्टेशन एवढे लांब आहे का चाळीस पन्नास किलोमीटर पोलीस स्टेशन आहे, तोपर्यंत चो चोर प- पळून जातात. बरं, चोर चोर ही प्रत्येक शिवारामध्ये, प्रत्येक अं, प्रत्येक शिवारामधले चोरी गेलेले आहे. मोटरी मोटर चोरतात, अं, केबली चोरतात, प्रत्येक शिवार पकडलेला आहे त्यांनी. आतापर्यंत आमच्या तिथे दहा जणांच्या केबली चोरीला गेलेले आहे.
त्याच्यावरती योग्य ती कारवाई व्हावी, नाहीतर पोलीस स्टेशनसमोर आम्ही रास्ता रोको आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
सांगा तुमचं.
ज्योती संतोष फापाळे, मुक्काम पोस्ट बेलापूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
बरं, काय घटना घडली काल रात्री?
आमची अशी घटना घडली की रात्री सुमारे नऊ ते दहाच्या दरम्यानमध्ये आमच्या विहिरीची केबल कुणीतरी काढून नेली. पाईप अ, प- ठिबकचा पाईप होता तो पण कुणीतरी काढून नेला. ड्रिपची नुकसान केली. एक मिरचीची हार पण इथून तिथून उपटून घेतली त्यांनी. मी सकाळी ब रात्री आम्हाला फोन केला तर आम्ही सकाळी बघायला आलो तर ही नुकसान दिसली आम्हाला.
या परिसरामध्ये अशा इथून मागे पण चोऱ्या झाल्यात.
आमची अ, गे साधारण गेल्या वर्षी ह्याच दरम्यानमध्ये पावसाच्या सुरुवातीमध्ये अ, एकशे दहा ते मीटर एवढी वायर पण गेल्या वर्षी चोरी गेली होती. म्हणून मी ती यावर्षी घरी क- काढून नेली होती, पण विहिरीतली जी होती ती आ- ह्यावेळेस काढून घेऊन गेलेत.
आता आत्ता किती मीटर केबल गेली तुमची आणि किती रुपयाची नुकसान झाली?
आ- साधारण आमची एकशे वीस मीटर एकशे वीस फूट अ, विहिरीच्या म- मध्ये टाकलेली वायर होती. ते पाच हजार पाच हजाराच्या जास्त पर- अ, म्हणजे पाच हजार रुपयेपर्यंत तर ती र- रक्कम असन वायरची.
या मागे पण तुमची केबल चोरी झाली होती का?
हो, गेल्या वर्षी झाली होती ह्यावेळेसच.
मग तेव्हा तुम्ही पोलीस स्टेशनला याबाबत?
आम्ही काहीच नाही केलं त्यावेळेस. आमचं रिस्क घ्यायला कुणीच नाही. मी एकतरी एकटी लेडीज आहे, माझ्या मागे कुणी धावायला कुणीच नाही आहे, त्यामुळे मी शांत बसले.
मग आता ह्या वारंवार चोऱ्या होतात, पोलीस स्टेशनकडे इतर लोक तक्रारी करतात, परंतु पोलीस स्टेशन यावर कुठलीही कारवाई करताना दिसतंय का?
कुठलीच कारवाई नाही आतापर्यंत.
मग पोलीस प्रशासनाकडे तुमची मागणी काय आहे?
आमची गेलेली नुकसान भरपाई दिली आणि अशी लवकरात लवकर भरपाई दिली पाहिजे. आ- चोर पकडले पाहिजे. अशी वारंवार जर चोरी होत राहिली तर आम्ही काय करणार शेतकऱ्यांनी? एकतर मी लेडीज आहे, माझ्या मागे जेंट्स माणूस नाही. मी अ, काय करू शकणार एकटी ना?
जे चोरांची जी चोरी करण्याची पद्धत आहे, ही केबली वगैरे सोलून नेतात, कसं काय हे चोर कुठले आणि कसे, तुम्हाला काय वाटतंय बुवा?
आता मी म- मला काही सांगताच येणार नाही, कारण लेडीज आहे मी, त्याच्यामुळं काही क- हेच करू शकत नाही ना.
मग तुमची केबल अं, सर्वच केबल नेली का सोलून नेली?
सोलून नेलेली, त्या का पूर्ण विहिरीतून खेचली आणि सोललेली. गेल्या वर्षी पूर्ण बंडलच्या बंडल उचलून नेला त्यांनी, असे गोळा करून ठेवली होती.
रात्री सात ते दहा दरम्यान मग के केबल चोरी झालेली, कॉपर केबल. इथून मागे ब केबल गेलेले आहे. रात्री ब- नाही जमत.
तुमची तुमची किती केबल चोरीला गेली?
हं?
तुमची केबल?
माझी दो दोन्ही मोटर, एक सोलरची मोटर आणि एक म- लाईटवरची, दोन्ही केब कॉपर केबल हे प- ओढून नेलेले आहे ब बोरमधून.
हां, साधारण त्या किती फूट आणि किती किमतीच्या असतील?
अं, साधारण अं, चार ते पाच हजार रुपये किमतीच्या ब केबली गेलेल्या आहे.
मग इथून मागं पण अशा भरपूर चोऱ्या झाल्या आपल्या परिसरामध्ये.
हं.
पोलीस प्रशासनाकडे तक्रारी केल्या जातात, परंतु पोलीस प्रशासन याच्यावर काय कारवाई करत आहे?
सध्या तरी काही कारवाई दिसत नाही. इथून मग चोरांचा सुळसुळाट वाढलेला आहे.
म्हणजे वारंवार या बेलापूर परिसरामध्ये चोऱ्या होतात.
हो, कोप सध्या केबलचं चोरांचा सुळसुळाट वाढलेला आहे.
तुमचं नाव काय?
त्यामुळे संजय भाऊसाहेब महाले.
अरुण गबाजी फापळे, बेलापूर बदगी शिवारामधून केबली चोरून नेल्यात नऊ ते दहाच्या दरम्यान आणि साधारण किंमत सात हजार रुपये.
किती जणांच्या केबली गेल्या चोरीला?
सहा ते सात जणांच्या केबली चोरी झाल्या.
मी ह्या केबली चोरण्याची पद्धत कशी आहे त्यांची?
त्यांनी खालून कट मारून, स्टार्टरमध्ये कट मारून तोडल्यात केबली खालून आणि चोरून नेल्यात आणि सोलल्या सोलल्यात पण तिथे आणि कॉपर कॉपरच्याच नेल्यात फक्त, ॲल्युमिनियमच्या नाही नेल्या.
हां. आणि ते अ, सोलून म्हणजे फक्त कॉपरच्याच नेल्यात, ॲल्युमिनियमच्या म्हणजे फक्त कॉपरच्या केबली चोरी नेतात.
हो, को फक्त कॉपरच्या केबली नेल्यात.
ह्या भागामध्ये या इथून मागे पण अशा चोऱ्या झाल्यात, पोलीस स्टेशनला तक्रार झाल्या. पोलीस प्रशासनाच्या बाबतीत काय सांगाल?
हो. नाही, पोलीस प्रशासनाने गस्त वाढवायची आणि चोरांना लवकरात लवकर पकडून शिक्षा करावी एवढीच अपेक्षा आहे.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.